आपल्याला तर देव प्रसन्न कसं होईल? माझं सांगण्याचं तात्पर्य काय, तुम्ही आळंदीला जा, पंढरपूरला जा, तुळजापूरला जा, देवाची भक्ती करा, यात्रे करा, सोहळे करा, फक्त काय करू नका, अंधश्रद्धा नका पाळू, असे डीजे समोर नका नाचू. हेच जर लहान मुलं किंवा तुम्ही स्वतः जरी असे कपडे घातले, नाही तर घालतायत तर पायजमा घाला, महिलांनी साडी घातली स्वच्छ अशी, आणि ते डीजे न लावता आपण त्या देवासमोर टाळ विना घेतला, मृदुंग घेतलं, गायक घेतलं, तर ते किती सुंदर दिसेल. आता आमच्या संस्थेत आम्ही जातो, दसऱ्याला गेलतो, विसर्जनाला गेलतो, ते इतकं सुंदर दिसतं ना. आणि तुम्ही डीजेचा व्हिडिओ काढता ना, तसं याचा व्हिडिओ काढा आणि देवाला त्या तो व्हिडिओ लावा आणि तो देवाला दाखवा, देवाला दाखवा, मी असं नका दाखवू, तर देवाला कळत. तुम्ही तो व्हिडिओ बघा, असा सुंदर दिसतो.